राहुल गांधी यांनी हिंदूंवरून केलेल्या वक्तव्यावरील निषेध प्रस्तावावर विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिवीगाळ केली होती. प्रसाद लाड यांना केलेली शिवीगाळ दानवे यांना महागात पडली असून त्यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आलंय. संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही घोषणा केली आहे. विधान परिषदेच्या सभागृहात सोमवारी भाजप आमदार प्रसाद लाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा मुद्दा उपस्थित केला. मात्र यावर दानवेंनी राहुल गांधींनी लोकसभेत केलेल्या वक्तव्याची विधान परिषदेत चर्चा नको अशी भूमिका घेतली. यानंतर दानवे आणि लाड यांच्यातला वाद टोकाला गेला. यावेळी सभागृहात दानवे बोलत असतानाच प्रसाद लाड यांनी त्यांच्याकडे हात करत तीव्र विरोध दर्शवला. यावेळी दानवे यांनी माझ्याकडे हात करायचा नाही असं म्हणत प्रसाद लाड यांना शिवीगाळ केली. यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी कामकाज स्थगित केलं होतं. या प्रकारानंतर सोमवारपासून सत्ताधारी मंडळींकडून अंबादास दानवेंचं निलंबन करावं अशी मागणी केली जात होती. मंगळवारी सभागृहाचे कामकाज सुरू करण्यापूर्वी सत्ताधारी पक्षानं घोषणाबाजी केली. त्याशिवाय विधान परिषदेत निलंबनाच्या मागणीसाठी भाजप आमदारांकडून घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आल्याची घोषणा केली. त्यानंतर लगेचच विधान परिषदेत या प्रस्तावावर मतदान घेण्यात आलं. त्यावेळी हा ठराव बहुमतानं संमत करण्यात आला. ठराव संमत करण्यात आल्यानंतर त्यावर चर्चा करावी यासाठी विरोधकांनी गदारोळ केला. दरम्यान या गोंधळातच विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी कामकाज सुरू ठेवलं. त्यानंतर विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला. यानंतर विरोधक सभागृहातून बाहेर गेले. Bureau report, Maharashtra news twenty four.